बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या व्यासपीठाला, या एका लहानशा युट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी, सर्व महाराष्ट्र प्रेमींनी, संविधान प्रेमींनी, आपण सर्वांनी Shivsena ek vaadal subscribe जरूर करावं. कारण या सध्याच्या पेड मीडियाच्या जमान्यामध्ये शिवसैनिकांनो आपल्याला आपल्या हक्काची माध्यमं विकसित करावी लागतील. लोकसभेमध्ये ज्या गोष्टी आपल्याकडनं कमी राहिल्यात, ज्या समाज माध्यमांमध्ये आपण थेट मांडू शकलो, ज्या आपल्या Shivsena ek vaadalच्या माध्यमातून मांडू शकलो, कारण पेड मीडिया त्यांना जेवढं हवं तेवढंच दाखवतात, जेवढ्यासाठी त्यांना पैसे मिळतात तेवढंच दाखवलं जातं. पण आपल्याला आपल्या हक्काची माध्यमं विकसित करावी लागतील. त्यासाठी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या व्यासपीठाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. आज एक वेगळा विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर येतोय. काल ज्या वेळेस म्हणजे 4 जून रोजी ज्या वेळेस निकाल जाहीर होत होते, एक प्रसंग माझ्या पाहण्यामध्ये आला, थोडा इंटरेस्टिंग वाटला आणि हास्यास्पद वाटला. जरी हा हास्यास्पद प्रसंग असला तरी देखील कशा प्रकारे जिंकण्यासाठी काय काय क्लुप्त्या लावल्या जातात, काय काय युक्त्या लावल्या जातात, हे तुम्हा सर्वांच्या समोर मी आज घेऊन येतो. महाराष्ट्रातला एक असा हाय प्रोफाईल मतदारसंघ तुम्ही म्हणू शकता लोकसभेचा, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, क्रमांक 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. नाशिक आणि काही उत्तर, मला वाटतं जळगाव जिल्ह्याचा काही भाग त्याला कनेक्टेड आहे, नाशिक आणि जळगावचा. या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे, जे खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांचा व्यवसाय तुम्ही म्हणू शकता, नोकरी म्हणण्यापेक्षा तुम्ही त्यांना शिक्षक म्हणू शकता, गुरुजी म्हणतात त्यांना. भास्कर भगरे हे असं व्यक्तिमत्व, आदरणीय व्यक्तिमत्व, ज्यांना गुरुजी म्हटलं जातं, सर म्हटलं जातं किंवा गुरुजी म्हटलं जातं. दुसऱ्या, आता मी हाय प्रोफाईल यासाठी म्हणतोय कारण महाराष्ट्रातल्या काही निवडक केंद्रीय मंत्र्यांपैकी एक केंद्रीय मंत्री आपल्या पवार मॅडम, भारती पवार मॅडम, मला वाटतं आरोग्य राज्यमंत्री, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री असाव्यात त्या. मला जास्त माहिती नाही त्यांच्याविषयी, मी त्यांच्याविषयी कधी जास्त माहिती घेतली सुद्धा नाही. पण आरोग्य राज्यमंत्री, मी चुकत असेल तर लिहा कमेंटमध्ये, काही चुकत असेल तर. भारती पवार, भास्कर भगरे आणि तिसऱ्या क्रमांकाला ज्यांना सर्वाधिक मतं मिळाली, आता तुम्ही असं म्हणू शकता कदाचित वंचितचा उमेदवार असेल तर कदाचित वंचितला चांगली मतं मिळू शकतात, वंचितचं जसं प्राबल्य आहे वंचित बहुजन आघाडीचं, पण तसं घडलं नाही. वंचितच्या ज्या उमेदवार आहेत, महिला उमेदवार, त्यांचा क्रमांक होता चौथा आणि वंचितला मिळालेलं मतदान आहे जवळपास मला वाटतं 37,000चं, 37,000चं. त्या उमेदवारांचं नाव माझ्या लक्षात नाही, पण त्यांची मतदान माझ्या लक्षात आहे. त्या महिला उमेदवाराला वंचितच्या 37,000 मतदान झालं.
आणि जे तिसऱ्या क्रमांकाचं मतदान झालं, म्हणजे भास्कर भगरे हे निवडून आले, भारती पवार दुसऱ्या स्थानावर आणि तिसऱ्या स्थानावर एक असा इंडिपेंडंट, एक अपक्ष उमेदवार तिसऱ्या स्थानावर आला, ज्याचं मतदान आहे, त्याचं मतदान मी तुम्हा सर्वांना सांगतो, 1,03,632 इतकं मतदान. जवळपास एकूण मतदानाच्या 9% इतकं मतदान या व्यक्तीला झालं, ज्याचं नाव आहे बाबू सदू भगरे. बाबू भगरे म्हणजे भास्कर भगरे, बाबू भगरे. ही नावं बाबू बी आणि भगरे बी ही अशी असल्यामुळे जवळपास तिसऱ्याच क्रमांकाला, तिसऱ्या किंवा तिसऱ्याच क्रमांकाला मला वाटतं त्यांचं नाव आलं तिथे. बरं, ह्यांची निशाणी काय माहितीये तुम्हाला? यांची निशाणी देखील तुतारी. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची निशाणी होती तुतारी, पण फक्त तुतारी नसून तुतारी वाजवणारा मावळा किंवा तुतारी वाजवणारा माणूस, यांची निशाणी होती फक्त तुतारी. बरं, त्या निशाणी समोर मराठीमध्ये स्पष्ट लिहिलेलं असायचं तुतारी. कशा प्रकारे चिन्ह मिळतात बघा. नाव बाबू भगरे, भास्कर भगरे अगदी समसमान. बाबू भगरेंच्या पुढे कंसामध्ये SIR sir असं लिहिलेलं आहे. सर बाबू भगरेंच्या पुढे. जे बाबू भगरे एक अपक्ष उमेदवार आहेत, ज्यांच्या नावाच्या पुढे सर लिहिलं जातंय. आता खऱ्या अर्थाने बऱ्याच उमेदवारांची काही पोटनावं असतात, ज्याला आपण जी नावं खऱ्या अर्थाने अलाउड देखील आहेत, त्याला परवानगी देखील आहे. पण त्यासाठी तुमचं नाव, जसं उदाहरण घ्या, भिवंडी लोकसभा सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा म्हात्रे, इलियास ते असं लिहिलं जातं, इलियास बाळ्या मामा म्हात्रे किंवा बाळ्या असं लिहिलं जातं. कारण बरेचसे उमेदवार असे असतात ज्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या मूळ नावापेक्षा इतर नावांनी ओळखलं जातं. जसं बाळ्या मामा म्हात्रे. तुम्हाला प्रश्न पडला असेल बाळ्या मामा काय, तर बाळ्या मामा हे यांचं पोट नाव आहे, त्यांचं मूळ नाव आहे सुरेश म्हात्रे. आता मतदारसंघात हे नाव माहिती असल्यामुळे त्यांना ते त्याच्या कंसामध्ये आलं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ही नावं अलाउड केलेली आहेत. पण उद्या जर एखादा म्हटला माझ्या नावापुढे डॉक्टर लावा, एखादा म्हणेल माझ्या नावापुढे ऍडव्होकेट लावा, एखादा म्हणेल माझ्या नावापुढे ज्या काही इंजिनियर लावा, ज्या काही पदव्या असतात त्या पदव्या लावा, तर पदव्या अशा अलाउड नाहीत. मग सर ही सुद्धा एक पदवी आहे. सर, तसं तुमच्या माहितीसाठी सांगतो, सर हा एक सर्वोच्च सन्मान आहे ब्रिटिश गव्हर्नमेंटचा.
जुन्या भारतामध्ये ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस सर ही पदवी दिली जायची. तुम्हाला मला वाटतं रवींद्रनाथ टागोरांचं तुम्हाला माहित असायला हवं, त्यांना एक सर पदवी दिली होती. हा विषयांतर आहे थोडंसं, मी इतर माहिती सांगतो, पण सर ही एक पदवी आहे. चला आपण आता ब्रिटिश गव्हर्नमेंटचं सोडून देऊयात, पण सर हे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये शिक्षकांना संबोधून बोललं जातं, सर म्हटलं जातं. खऱ्या अर्थाने काही ठिकाणी गुरुजी म्हणतात, टीचर तर आपण कधी म्हणत नाही, पण सर म्हटलं जातं किंवा गुरुजी म्हटलं जातं. आता तुम्ही कंसामध्ये ह्यांच्या सर टाकण्याचं कारण काय? बाबू भगरेंच्या पुढे सर टाकण्याचं काहीच कारण नव्हतं. मुळात बाबू भगरेंची ज्यावेळेस मी माहिती काढली, एक धक्कादायक माहिती समोर आली. बाबू भगरे हे तिसरी नापास आहेत. त्यांचं घर मी तुम्हाला एक छोटा व्हिडिओ दाखवणार आहे. एक काम करा, तुम्ही सर्वप्रथम हा व्हिडिओ पहा. ह्या व्हिडिओमध्ये बाबू भगरेंचं तुम्हाला घर कळेल आणि खरंच बाबू भगरेंनी 1 लाख मतं मिळवण्यासाठी एक तरी सभा घेतली आहे का, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल. एकदा हा व्हिडिओ पहा, पुढे मी माझं विश्लेषण करतो.
मिळालेला आहे. लोकशाही मराठीनं तो उमेदवार शोधलेला आहे. मतदाराची दिशाभूल करून या उमेदवाराने जे आहे ती मतं मिळवलेली आहेत. बाबूराव भगरे असं या उमेदवाराचं नाव आहे. तुतारी चिन्ह घेऊन लढवलेले बाबूराव भगरे जे आहेत ते गायब आहेत, पण तो उमेदवार जो आहे तो लोकशाही मराठीनं शोधलेला आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भास्कर भगरे हे विजयी झालेले आहे. खरं तर त्यांचा सामना केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार आणि भास्कर भगरे असा हा सामना झालेला होता. मात्र यात भास्कर भगरे जरी विजयी झालेले असले तरी चर्चा मात्र झालेली आहे ती बाबू भगरे यांची, कारण बाबू भगरे यांनी जवळपास 1,03,000 मतं एवढी मतं घेतलेली आहे आणि आता आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. आपण जर बघितलं तर नाशिकच्या एकलारा परिसरात असलेल्या गंगावाडी या ठिकाणी बाबू भगरे यांचं हे घर आहे. खरं तर अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये ते राहतात. खरं तर या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बाबू भगरे यांनी मतं देखील घेतलेली आहे. 1,03,000 मतं ही बाबू भगरे यांना मिळालेली होती. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी समोर होत्या. एक नामसाधर्म्य जे होते ते भास्कर भगरे आणि बाबू भगरे यांचं नामसाधर्म्य जे होतं ते आढळून आलेलं होतं. त्याचप्रमाणे चिन्हांच्या बाबतीत देखील भास्कर भगरे यांच्याकडे तुतारी वाजवणारा माणूस, तर बाबू भगरे यांचं तुतारी हे चिन्ह जे होतं ते होतं. आणि याच सगळ्या याच्यामुळे खरं तर बाबू भगरे यांना 1,03,000 एवढी मतं पडली आहे. आता आपण त्यांच्या घरी आलेलो आहे. बाबू भगरे हे जर निवडून आले असते तर त्यांनी गोरगरिबांची कामं केली असती, असा जो विश्वास आहे तो त्यांच्या मुलाने व्यक्त केलेला आहे. तर प्रामुख्याने म्हणजे बाबू भगरे यांचं शिक्षण हे तिसरी झालेलं आहे, मात्र त्यांच्या नावापुढे सर ही पदवी लावण्यात आलेली होती. त्यामुळे एकूणच बाबू भगरे जरी निवडणुकीच्या रिंगणात उभे होते, मात्र ते प्रचारासाठी कुठेही दिसले नाही, काही दिसले नाही. त्याच्यामुळे बाबू भगरे यांना उभं करण्यामागे नेमकं कोण होतं हा प्रश्न आता सर्वत्र चर्चेत आहे.
या व्हिडिओमध्ये, लोकशाही न्यूजचा हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट सांगतायत अँकर जे कोणी आहेत ते, की बाबू भगरेंनी, या बाबू सदू भगरेंनी एकही सभा घेतली नाही, एकही सभा नाही, तरी देखील वंचितच्या उमेदवाराच्या 3 पट मतं ह्यांना, तिसरी नापास. त्यानंतर मतदारसंघामध्ये ह्यांना कोणी ओळखत देखील नाही. म्हणजे हा लोकसभा मतदारसंघ आहे, कदाचित त्यांच्या गावात त्यांना ओळखत असतील. गावाचं मतदान समजा सबंध गावाने ह्यांना मतदान समजा केलं तर किती 400-500 मतं पडू शकतात सबंध गावाचं. ह्या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात, 6 विधानसभांपैकी ह्यांना कुठेही कोणीही ओळखत नाही. फक्त यांचं नाव समान आहे, यांचं चिन्ह समान दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पुढे सर देखील टाकलेलं आहे. या एका कन्फ्युजनमुळे ह्यांना जी भास्कर भगरेंची मतं होती, लाखभराची मतं, ती सगळीच्या सगळी 1,03,000 मतदान ह्या बाबू भगरेला झालं. बाबू भगरे तिसरी नापास, त्यामुळे सर हा प्रश्नच येत नाही. बरं, मतदार ही काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही किंवा आमदारकीची निवडणूक नाही की एवढ्या मोठ्या याच्यामध्ये हा सर्वसामान्य बघा बघा शेतकरी आहेत ते, शेतकऱ्याच्या पुढे तुम्ही सर टाकलेला आहे आणि जो खऱ्या अर्थाने शिक्षक आहे त्यांच्या पुढे सर नाहीये. ही खऱ्या अर्थाने लोकशाहीची थट्टा आहे. एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये ही व्यक्ती उभी राहते. बरं, या व्यक्तीला खऱ्या अर्थाने माहित देखील नसतं की नेमकं काय चाललंय, कोण ह्यांना पुढे करतंय. त्या व्यक्तीविषयी खरं तर आमचा काही रागच नाही, आमचा राग आहे तो प्रशासनाच्या विरोधात. जे कोणी हे सगळं घडवून आणतंय त्या व्यक्तीला त्या 25,000चा जो डिपॉझिट भरावा लागतो तिथे, ज्यांचा आता ह्यांचा डिपॉझिट जप्त नसेल झाला कारण 5%च्या वर मतदान मिळालं असेल, ते 25,000 रुपयाचा जो डिपॉझिट असतो लोकसभेसाठी तो भरण्यासाठी देखील त्यांच्याकडे पैसे असतील की नाही हा त्यांच्या घराकडे पाहिल्यानंतर विषय कळतो आपल्याला. तुम्ही व्हिडिओ पाहिलात, ते 25,000 रुपये या व्यक्तीने खरंच भरले असतील? मग कोण आहे हे ज्याला केंद्रीय मंत्री दुसऱ्या नंबरवर, मग हे कोण आहे ज्यांना आपल्या स्वतःच्या विजयाबद्दल इतकी साशंकता आहे की अशा प्रकारचे धंदे करावे लागतात? अगदी हाच प्रकार विनायक राऊतजी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये, त्यांच्या समोर देखील विनायक राऊत नावाचा सेम मनुष्य उभा करण्यात आला, विनायक राऊत. हे सगळं का केलं जातं? तुम्हाला नेमकं ह्यासाठी कोण पुढाकार घेत असतं, कोण पुढे करत असतं, या देखील गोष्टी समोर आल्या पाहिजेत. 1,03,000 हे थोडं थोडकं मतदान नाहीये. दुसऱ्या नंबरला ज्या होत्या, ज्या भारती पवार, डॉक्टर भारती पवार, त्यांच्या नावापुढे डॉक्टर बरोबर लागलेलं आहे, पण इथे भास्कर भगरेंच्या पुढे कुठेही सर नाही, कुठेही गुरुजी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
भारती पवारांना 4,64,140 मतं पडली, जी एकूण मतदानाच्या 37% होती. बाबू भगरेंना, जे मगाचे मी तुम्हाला सांगितले डमी उमेदवार उभे केले गेले, त्यांना 9% आणि जे जिंकून आले ते भास्कर भगरे यांना 5,77,339 मतं. म्हणजे हा जर उमेदवार उभा नसता केला तर हे मतदान 5,80,000 झालं असतं. 6,80,000, माफ करा, 6,80,000 दिंडोरीतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या भास्कर भगरेंना झालं असतं. असो, काही का असेना, पण इथे विजय झाला हे नशीब, नाहीतर इथे या एका उमेदवारामुळे त्यांचा पराभव देखील होऊ शकला असता. या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थाने जिंकण्यासाठी काही पण आम्ही कुठल्याही थराला जाऊ शकतो, याला खरंच फेअर इलेक्शन्स म्हणत नाहीत. आपण अशा प्रकारचं एखाद्याच्या पुढे सर नावाची पदवी लावणं, एखाद्याला अशी चिन्ह मिळवून देणं, आता ह्या चिन्ह मिळवण्यामध्ये कुणाचा काही हातभार असेल मी त्या खोलात जाणार देखील नाही, पण हा एवढा योगायोग जर जुळवून येत असेल तर ह्या योगायोगाला देखील एक मानाचा जय महाराष्ट्र करावा लागेल. ते आम्ही आधी ऐकायचो कहाण्यांमध्ये किंवा काही धारावाहिकांमध्ये की इस कहानी के सभी घटना एवं पात्र काल्पनिक है, इसका अगर किसी घटना और पात्र के साथ संबंध आता है तो उसे केवल एक योगायोग कहा जाएगा, केवल एक संजोग कहा, असं आपण ऐकायचो पूर्वी शक्तिमान बघताना, चंद्रकांता बघताना. म्हणजे आपल्या काळातल्या ह्या गोष्टी म्हणून त्या सांगितलं. मग ह्या एवढा योगायोग कसा काय जुळून येतो? मग आमच्या बाबतीत बरं हे योगायोग जुळून येत नाहीत. 48 मतदान जिथे आम्हाला कमी पडतंय, 2200 पासून आमचा प्रवास सुरू होतो, पुन्हा फेरमतदान, अमोल कीर्तीकरांचं सांगतोय मी मुंबई उत्तर पश्चिमचं, पुन्हा फेरमतमोजणी 1785, पुन्हा फेरमतमोजणी 681, पुन्हा फेरमतमोजणी एक जागेवर आणि त्याच्या एका मतावर, आणि पुन्हा फेरमतमोजणी -48, वजा 48 मध्ये आम्ही येऊन ठेपतो. आमच्या बाबतीत योगायोग घडत नाहीत, बरोबर. आमच्या ठाण्यामध्ये, ठाणे लोकसभेमध्ये ज्यावेळेस आमच्या विद्यमान खासदारांचा पराभव होतो 2-2.5 लाखांचा, या माणसाचं तोंड बघितलं, ह्याला 2 मतं कोणी देणार नाही, 2 मतं, 2-2.5 लाखांचा डिफरन्स, हे नेमकं काय चालू आहे? अजूनही ठाणे लोकसभा आमच्या पुढे एक मोठं क्वेश्चन मार्क आहे. ज्या ठाण्यामध्ये भरभरून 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 मतदान झालंय, मशालीला भरभरून मतदान झालंय, त्या ठाणे लोकसभेमध्ये धनुष्यबाण हा जो 2-2.25 लाखांच्या मतदानाने पुढे गेलाय, हा अजूनही आमच्या पुढचा एक क्वेश्चन मार्क आहे. हे कसं घडलं? हे कसं घडलं?
असो, ह्या सगळ्या गोष्टींच्या खोलामध्ये तर आम्ही जाऊच, फार लवकर जाऊ, सगळ्या गोष्टी उघड होतील. पण तुर्तास हे जे प्रयत्न चालू आहेत ना लोकशाहीशी खेळायचे, संस्थांशी खेळायचे, हे प्रयत्न, याला आम्ही रडीचा डाव म्हणतो. रडीचा डाव. चांगले अजून शब्द आहे त्याच्यापेक्षा जास्त, पण ते मला युट्यूबवर बोलता येणार नाही. याला आम्ही रडीचा डाव म्हणतो. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.